बागलाण तालुक्यातील बिजोरसे गावात बिबट्याचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. गेल्या रात्री बिजोरसे गावामध्ये बिबट्याचा वावर दिसून आल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावाच्या बाहेरील भागात असलेल्या जुनी माडी या ठिकाणी एका स्थानिक नागरिकाने बिबट्याचे प्रत्यक्ष दर्शन घेतले. यावेळी तो रात्री प्रवास करत असताना अचानक बिबट्या समोर आल्याची घटना घडली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी गावकरी प्रचंड घाबरले असून या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी आता रात्रीच्या वेळी घराबाहेर न पडण्याचा इशारा दिलाय. विशेषतः शेतकरी बांधवांनी शेतात कामानिमित्त रात्री जाणे टाळावे अशी विनंती केली जात आहे. या घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर संघटक वैभवराज शिवाजी रौंदळ यांनी यावर त्वरित प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी वन विभागाकडे मागणी केली आहे की बिबट्याला त्वरित पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात यावा व ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना तात्काळ करण्यात याव्यात. गावकऱ्यांनी देखील वनविभागाशी संपर्क साधून बिबट्याच्या वाढत्या वावर बघता चिंता व्यक्त केली आहे. लवकरच या भागात पिंजरा लावण्याची शक्यता असून वन विभागाची टीम घटनास्थळी पोहोचण्याची प्रतीक्षा आहे. सावधगिरीसाठी ग्रामस्थांना खालील सूचना दिल्या जात आहेत. रात्री एकट्याने किंवा अंधारात प्रवास टाळावा. शक्यतो गटाने हालचाल करावी. लहान मुले व वयोवृद्ध व्यक्तींना घरातच ठेवावे. बिबट्याच्या हालचाली दिसल्यास तात्काळ वन विभाग किंवा पोलिसांना कळवावे. गावातील नागरिकांनी संयम बाळगावा आणि वन विभागाच्या कार्यवाहीस सहकार्य करावे असे आवाहनही करण्यात आले आहे. UTV news bureau, Baglan.